Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मौजे सातोना खुर्द ग्रामपंचायत कार्यालय येथील सातोना गावातील विद्यार्थिनी कुमारी आरती महादेव ढवळे हिने डी फार्मसी शिक्षण पूर्ण केल्याबद्दल गावातील श्री विलास भाऊ आकात आणि श्री परमेश्वर नाना आकात यांनी या मुलीचा सत्कार केला. यावेळी उपस्थित ग्राम विकास अधिकारी आंबोरे साहेब व नागरे साहेब इत्यादी उपस्थित होते. अत्यंत हालाकीच्या आणि शेतकरी कुटुंबातील कुमारी आरती महादेव ढवळे या मुलीने अतिशय परिश्रमाने डी फार्मसीचे शिक्षण पूर्ण केले. त्याबद्दल गावातील सर्व नागरिक, महिला मंडळ व मुलीचे आईवडील यांना सर्वांना या मुलीचा अभिमान आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विश्व 24 न्यूज, हरपल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.